तर आम्ही जातोय आता एक नवीन पेट्स आणायला, ज्याचं नाव आहे sugar glider. तर sugar glider तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवीन मी कसा दिसतो काय. तर तो आता घ्यायला जातोय आणि बघूया आपण कितीला पडतो काय, आणि त्याचं रिॲक्शन पण बघणार आहे आपण घरी आणून फॅमिलीचं. आणि माझे खूप सारे पेट्स आहेत, ते पण मी तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जरूर बघा. तर आम्ही आलेलो आता साजिद एक्झॉटिकमध्ये. आता आम्ही घेतले sugar glider. तिथे शॉपमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे मला शूट करायला भेटलं नाही. पण आम्ही केज आणि sugar glider हे दोन्ही घेतले. आता घरी जाऊन आपण रिएक्शन बघूया सर्वांचं, टॉमचं, जेनीचं आणि फॅमिलीचं. तुम्हाला मी sugar glider आणि केज दाखवतो. ते बघू शकता, मेल फिमेल आहे ते दोन्ही ब्लॅक कलरमध्ये. आणि हा आम्ही सेटअप पूर्ण करून केज घेतलाय. तर आता चाललोय घरी, तर बघूया आपण रिएक्शन काय होतं. मस्त आहे ना? टॉमेला आणले, टॉम टॉम.
पोट बघ त्यांचं.
हे बघ, एक काढू.
ते घाबरले.
ही बघ, ही बघ,
जेनूला दाखव.
कोण आहे?
जेनी बघते मग. घाबरलेत ते.
मस्त आहे ना? हे दरवाजा बंद कर, काढूया बघूया.
टॉम बघतोय बघ.
हा बंद कर.
अरे बघ, काय नाही करणार.
नको काढू, काय काढू काय.
ते चकली दिसली नाही पाहिजे.
अगं तो ना मित्र आहे ना तुझा.
ती धड नाही बाबा, येडी आहे.
हे sugar glider आम्ही फायनली आणले आहेत. तर हा त्यांचा हा सेटअप आहे. हा नॉर्मल केज आहे आणि हे त्यांच्यासाठी खेळण्यासाठी आहे. हे फिडिंगमध्ये फ्रूट्स आणि सॅरलॅक वगैरे खातात, दूध वगैरे पितात. आणि हे निशाचर आहेत, म्हणजे रात्रीचे जास्त जागे असतात, मॉर्निंगला हे झोपून असतात आणि रात्री वगैरे फीड करतात. तर आम्ही तुम्हाला अजून माझे पेट्स दाखवतो काही आहेत ते.
स्टॉप करो.
चालू. तर हा टॉम आहे, त्याचं नाव टॉम आहे. हा पर्शियन कॅट आहे, ही सायबेरियन ब्रीड आहे. हा मेल आहे आणि ही फिमेल आहे माझी. हिचं नाव जेनी आहे. ही पण पर्शियन कॅट आहे. आता हिचे हेअर कट केल्यामुळे हेअर छोटे आहेत. ही फिमेल आहे. आणि दाखवतो मी, माझ्याकडे अजून खूप काही पेट्स आहेत. तर ह्याच्यात आहेत स्नेल्स, आफ्रिकन जायंट स्नेल्स बोलतो त्यांना. हे बघा, हे आहेत आफ्रिकन जायंट स्नेल. हे खूप मोठे होतात, आफ्रिकेतून बिलॉंग करतात, बघू शकता. आणि माझ्याकडे आहे ह्याच्यात टेरेंटोला आहे, स्पायडर बोलू शकतो एक प्रकारे, पण हा खूप छोटा आहे. बघू शकता यांनी वेबिंग केली आहे, पण हा खूप साईजला छोटा आहे. आता तुम्हाला मी रेफरन्ससाठी फोटो दाखवतो, स्क्रीनवर दिसेल तुम्हाला की छोटा कसा आणि मोठा कसा होईल. तर आता ऑलमोस्ट रात्रीचे बारा वाजले आहेत. तर sugar glider हे जास्त करून रात्रीचे ॲक्टिव्ह असतात. तर आता त्यांचा फिडिंग टाईम आहे, तर फिडिंग मी रेडी केलं आहे. तर आपण बघूया आता ते फिडिंग कसे करतात. तर फिडिंगमध्ये मी त्यांना केळी आणि ही काकडी आहे आणि हे सेरेलेक आहे. तर एक झोपला आहे, I think he female आहे आणि मेल आता ॲक्टिव्ह आहे थोडा. आपण बघूया फिडिंग देऊन. आता बघा हा खाली आलाय, फिडिंग करतोय. तर तो फीड करत होता तो तिच्या जागेवर गेलाय आणि ती आता फीड करते बघा.